SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर कॉलनी येथील 41 वर्षीय जुना जलकुंभ जमिनीदोस्त. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी येथील जिजामाता शाळेजवळ असलेला 41 वर्षीय जुना जलकुंभ आज मनपा प्रशासनातर्फे जमिनीदोस्त करण्यात आला होता. हा जलकुंभ 1983 साली बांधण्यात आला होता. याची फारच दुरावस्था झाल्याने ती काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या जात होत्या. जलकुंभाशेजारीच शाळा असल्याने येथील विद्यार्थ्यांसाठी हा जलकुंभ धोकादायक ठरत होता. 1983 साली मध्ये जलकुंभाची उभारणी करण्यात आली होती. हा जलकुंभ 20 दशलक्ष घनफूट क्षमता असलेली पाण्याची टाकी होती आणि ती पूर्णपणे निकामी झाली होती. नादुरुस्त झाल्या कारणाने कोरोना काळेच्या आधीपासूनच ती बंद अवस्थेत होती. वारंवार ही टाकी काढण्यासाठी स्थानिक नागरिकांकडून मनपा प्रशासनाला विनंती केली जात होती. त्याच अनुषंगाने आज मनपा प्रशासनातर्फे हा जलकुंभ जमिनीदोस्त करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांनी माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सदर पाण्याची टाकी 1983 साली महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये बांधण्यात आलेली होती. आज रोजी टाकीला 40 वर्षे झाले, परंतु टाकी कोरोना काळापासून 2 वर्षापासून बंद होती. हे टाकी गळत असल्यामुळे आणि टाकी ही धोकादायक झाली होती. आजूबाजूला नागरी वस्ती, शाळा, त्याच्यानंतर नगरपालिकेचं ऑफिस, त्याच्यामुळे ही टाकी पाडण्याची आम्ही अनेक वेळा मागणी केली होती. नगरसेवक, नगरपालिका, शाळेने पण निवेदन दिलं होतं. धोकादायक स्थितीत टाकी झाल्यामुळं नागरी वस्तीला आणि बाजूने जो रोड वाहतोय, रोडने वाहतूक होती, त्याच्यामुळं कुठलाही इन्सिडंट होऊ नये आणि नागरिकांना, मुलांना इजा होऊ नये त्याच्यासाठी बऱ्याच दिवसापासून टाकीची मागणी असल्यामुळं पाडायची आणि आज रोजी 29 रोजी सदर पाण्याची टाकी ही महानगरपालिकेने डिमॉलिश केलेली, पाडलेली. त्याच्यामुळं नागरिकांच्या जीविताचा, मुलांच्या आणि वाहतुकीचा हा प्रश्न सुटलेला आहे. सदर पाण्याची टाकी धोकादायक स्थितीत असल्यामुळं ती एका बाजूला कललेली होती. त्याच्यामुळं आम्ही मागणी केली होती. आमची मागणी होती काही लवकरात लवकर टाकी डिमॉलिश करा. कोरोना काळामध्ये ती करता आली नाही. आता प्रशासकीय राजवटीमध्ये नगरपालिकेने ते काम हातात घेऊन पूर्ण केलेलं आहे.
नाशिक महानगरपालिका प्रशासनपूर्व राजवटीमध्ये म्हणजेच महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड असताना त्या काळी नगरसेवक राजवट नसताना या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करण्यात आलं होतं. ही टाकी उभारण्यात आली होती. साधारणपणे 1983 साली या टाकीची उभारणी करण्यात आली होती आणि सातपूर कॉलनीमधला हा पहिला आणि सर्वात जुना असा हा जलकुंभ होता. 20 दशलक्ष घनफूट क्षमता असलेला हा जलकुंभ गेल्या 3 वर्षापासून बंद अवस्थेत होता आणि त्याची हानी झालेली होती आणि तो तुटण्याच्या अवस्थेत येऊन पोहोचलेला होता आणि त्याचं भरपूर गळतीचं प्रमाण वाढलेलं होतं. 2-3 वेळा त्याचे गळतीचं प्रमाण दुरुस्त करण्यात येऊन वॉटरप्रूफिंग करण्यात येऊनही पाण्याची टाकी ही सुरू करण्यात आली होती, परंतु तिचा कस लागलेला होता आणि पाण्यावरून टाकीचे असे ढेपलेचे ढेपले पडायचे नागरिकांच्या अंगावर. त्यानंतर प्रशासनाने ती बंद करण्याचा निर्णय घेतला आणि आज अखेर गेल्या 2-3 वर्षानंतर ती पाण्याची टाकी आज पूर्णपणे पाडून या ठिकाणी शाळेच्या मुलांना असलेला त्यांच्या जीवितास असलेला धोका हा ही टाकी पाडण्यात आल्यामुळे हा धोका टळलेला आहे. आणि आजूबाजूला नागरिक वस्ती आहे, शेजारी व्यायाम शाळा आहे, बाजूला नागरिक वस्ती आहे, लहान मुलांची बालवाडी ते प्राथमिक अशी शाळा आहे. शाळेला सुट्टी असल्याने सुट्टी काळामध्ये टाकी हलवल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि यामध्ये शाळेचं थोडंसं नुकसानही झालेलं आहे, काही भिंतीचा भाग हा तुटलेला आहे, परंतु पाण्याच्या टाकीचं काम आणि शाळा ही महापालिकेची असल्यामुळं महापालिका ते काम पूर्ण करून घेईल. आणि काम करताना त्यांना अनेक अडचणी आल्या, जुनं काम असल्यामुळे ते तोडण्यामध्ये खूप अडचणी येत होत्या, तरी पण ठेकेदाराने चारी रस्ते निर्मनुष्य करून काम पूर्णपणे केलं. आणि आज आपण बघत असाल पाण्याच्या टाकीचा ढिगारा हा मागे पडलेला आहे आणि मला अपेक्षा आहे ते लवकरात लवकर तो ढिगारा हटून या ठिकाणी संपूर्ण हे पूर्ववत करतील, अशी कंपाऊंड परत ते बांधून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि ते कंपाऊंड त्यांनी बांधून द्यावं आणि पूर्ववत हे सर्व करावं.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.